हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला शेवग्याची रेसिपी दाखवणार आहे. शेवगा अगदी आरामात दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये टिकतो कसा, खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पहा, मी शेवगा आणला होता आणि शेवग्याचे तुकडे करून मी कॅरी बॅगमध्ये ठेवले होते. हा शेवगा आणून मला आठ दिवस पूर्ण झाले होते. अगदी तशाच्या तसा हा शेवगा आहे. तुम्ही जर शेवगा आणला, कट करून एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवला तर अगदी हिरवागार शेवगा राहतो. तर इथे मी शेवगा घेतलेला आहे आणि आपल्याला शेवगा एका भांड्यामध्ये घेऊन एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही शेवगा कट करून ठेवताना त्याच्यावरच्या शिरा नाही काढल्या तरी चालेल. ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची आहे शेवग्याची काय, त्यावेळेस आपण त्यावरच्या शिरा काढू शकतो. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर इथे शेवगा घेतल्यानंतर आपल्याला पाहू शकता किती हिरवागार राहिलेला आहे. अगदी आठ दिवस पूर्ण झालेले आहेत ह्या शेवग्याला. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि दोन पाण्याने शेवगा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे मी दोन पाण्याने शेवगा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला दीड चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर जो शेवगा आपण धुवून घेतला होता तो शेवगा घालायचा आहे आणि आपल्याला शेवगा थोडासा पाण्यामध्ये व्यवस्थित तो बुडवून घ्यायचा आहे. बुडवल्यानंतर आपल्याला तीस ते चाळीस टक्के शेवगा छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही शेवगा छान अगदी मस्त शिजलेला आहे. तर आपण गॅसवरनं खाली उतरून घेऊया आणि शेवग्यामधलं आपल्याला पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण ज्या कढईमध्ये शेवगा उकळून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला तेलामध्येच मसाले घालायचे आहेत. तेल जास्त गरम नाही करायचं. तर इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हळद घातलेली आहे छोटा चमचा, एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि रंग येण्यासाठी आपल्याला इथं बेडगी मिरची पावडर घालायची आहे अर्धा चमचा. मसाले घातले की जो शेवगा आपण उकडून घेतला होता तो शेवगा घालायचा आहे आणि मसाल्यावर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खायला हा शेवगा अगदी भन्नाट चवीचा लागतो. तुम्ही शेवग्याची भाजी वरण भातासोबत खाऊ शकता. इथे मी छान मसाल्यावर शेवगा व्यवस्थित परतवून घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तर शेवगा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स केला की त्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी शेवगा उकडताना मीठ वापरलं होतं, त्यामुळे वरतून आपल्याला बेताने मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्यानंतर परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली शेवग्याची चमचमीत झणझणीत भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमचा मित्र नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.